त्यांनी आता काय सगळे साथी शिलेदार बसले तिथं, हे राजेंद्र कोरेकर साहेब फार युवकचे अध्यक्ष होते. काय बोलायचे, बापू आले बापू आले बापू आले. रवी बापू तर झोपतच उठायचे, हे बापू आले बापू आले बापू आले. मी म्हणणार हो हो भाऊ चाळू नका भाऊ चाळू नका जरा ऐका. नाही नाही बापू आले बापू आले. जसा बापूंनी तडाखा ठेवून दिला का त्यांना कळलं बापू काय. अरे ते कुणाचाच नाही झाला, त्याच्या आयुष्यात नाही झाला. ते कधी ते रामोशाच्या नादी लागायला लागला होता. दौलत नानाचं सोपं ठीक आहे, अरे आडवा तिडवा केला तरी सरळ होईल, पण लोकशाहीच्या मार्गाने जायचं आहे. अरे ज्या मोदीजींनी या देशाला वैभव प्राप्त करून दिलं, भल्या भल्या जगामधील देशांना स्वप्न पडायला लागली की मोदीसारखं नेतृत्व असलं पाहिजे, देवेंद्रसारखं नेतृत्व असलं पाहिजे. आज देवेंद्रजी पायाला पानं बांधून संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रचार करतायत. अरे देवेंद्रजींनी किती जणांना मोठं केलं, किती जणांना त्या ठिकाणी मोठं केलं. अजितदादावरती वेळ आली, सगळे देवेंद्रजी आणि ते सर्व भक्कम पतीला यायचं नाही. काल बेनके साहेब गेले आमचे, फार मोठा माणूस, फार विद्वान माणूस जुन्नरला. आढळराव दादा तुम्ही यायच्या आधी तो ठाण मांडून तिथं बसला होता की मला कधी बोलता येईल. त्याला लोकं दिसली ना की त्याला बाकीचं काही लागत नाही. जर जास्त मयत झाली, मयतीमध्ये जर जास्त लोक असेल, मरणारा माणूस मोठा असेल ना, तर त्याला वाटतं ते थडगं सुद्धा माझंच असावं कधी कधी. इतका लोकप्रियतेच्या पाठीमागे तो धावलेला आहे. आणि लोकांना सांगतो मी धावायला येत नाही, मी मैतीला नाही, खासदार कुठं असला पाहिजे. नितीन गडकरी साहेबांनी रस्ते केले, याचा निधी काय? साडे अठरा हजार कोटीचा निधी आणला. कशाचा आणला? रस्ते आणले, आमका आणले. अरे तुझं काय बापाचं आहे ते? अरे गडकरी साहेबांनी या देशाला जोडणारे रस्ते उभे केले, मोठे केले. कधीतरी तुझ्यात जर चांगली भावना असेल तर म्हण ना, नितीन गडकरीने माझ्या मतदारसंघामध्ये कामं केली, याचं सुद्धा तुला त्या ठिकाणी भान नाही. आणि तू सांगतो मी एवढी कामं केली, मी तेवढी कामं केली, लोकांना गुंड. मी छत्रपतींची भूमिका केली, चांगला कार्यक्रम असेल पन्नास हजार द्या तर कार्यक्रमाला येतो. हे असं दडगं जन्माला आले बघा. आपण त्याला फुकट मतं दिली. दरेकर साहेब या राज्यामध्ये सगळ्यात नशिबान खासदार कोण झाला असेल तर तो अमोल कोल्हे झाला. निवडून येऊन दोन चार कोटी रुपये खिशात घालून निघून गेला. आणि आल्याच्या नंतर लोकांना काय म्हणतोय? जगदंब जगदंब. अरे तुझ्या दावसा नाही का जगदंब म्हणा, हे जरा पुढं तुला असली पहिलवान दाखवतो काय असतं ते. उगाच कापडे घालतो मोठाले केस करतो ना जगदंब जगदंब, हा जगदंबच काढतो आता, कारण हा नाटकी आहे. अरे तू मोदी साहेबांच्या बोलतो, तुझी काय अवकात आहे? अरे ज्या मोदी साहेबांची आई गेली, दुसऱ्या क्षणी दोन तासामध्ये त्यांनी रेल्वेची अनेक उद्घाटनं स्वतःची आई गेल्याच्या नंतर सुद्धा करतो. अरे त्याला म्हणते देशाचा पंतप्रधान. आणि तू तू सांगतो कुणाच्या मैतीला जायचंय, कुणाच्या दहाव्याला जायचंय. लोकसभेचा कारभार किती दिवस चालतो वर्षातला? अधिवेशन दोन झाली तर दोन महिने, पाच वर्षाला सांगायचे तेवढं घर सांभाळ रे, काय हिंमत होती कुणाची, मायवेली होती. आमच्या तिथं नाना रामोशी म्हणून होते. एकदा जर का त्याचं नाव जितुद्दीन करण्याची गरज आहे, कारण ज्या छत्रपतीची एक वैभवशाली परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आज नानांनी या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील सगळी एकत्र त्या ठिकाणी माणसं केली. गौतमराव आपण या ठिकाणी गावचं नेतृत्व करत, प्रवीण दरेकर सुद्धा, दरेकर साहेब सुद्धा खूप त्यांच्यावरती प्रेम करतायत. शिवाजी दादा तर काय आता नावातच शिवाजी आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ते स्वतः आज हजर आहे. आणि आज या प्रांगणामध्ये या ठिकाणी सभा होती आहे. गौतमराव आपण सगळी मंडळी आहेत. मी नेहमी म्हणत असतो, आज काका काय मला दिसत नाही, काका कोरेकर आजारी, आपला शेवट आपला नेता आहे, पण इथं खरं तर मला त्याची गरज आहे. कारण तुम्हाला सांगतो, नाहुरेकरांनी ठरवलं पाहिजे, इथल्या कुठल्याही प्रकारची सभा होता कामा नये. लोकशाहीच्या पद्धतीने होऊ देत, पण त्याला प्रश्न विचारले पाहिजे. या आमदाराला आता तुम्हाला विचारायची गरज आहे. त्यांनी कारखाना बंद केलाय. मी अनेकांना सांगितलं, दादांना, अजित दादांना अनेक वेळा, हजार वेळा सांगितलं, दादा याच्यावर विश्वास ठेवू नका, हा फार अवसानघातकी माणूस आहे. अहो जो रावसाहेब दादाचा नाही झाला तर तुमचा कधी होणार रे बाबांनो. मी यांना सुद्धा फार सांगायचो, राजा भाऊला सुद्धा सांगायचो, राजा भाऊ, रवी बापू काय काय कामं करायची, काय भाषणं करायची, साक्षात्कार व्हायचा, पांडुरंग आला, पांडुरंग आला. अरे बाळांनो म्हणलं तू काय साधा नका रे समजू, त्यांनी भली भली मारला तर तुमचं काय आहे. पण चला उशिरा व्हायला पण डोळे उघडलेत बिचाऱ्यांचे. आज दादा या ठिकाणी आलेला आहेत. दादांसारखं पंधरा वर्ष त्या तालुक्याचं त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघाचं नेतृत्व कणखरपणे केलं. आज त्यांच्याबद्दल पुढचा उमेदवार बोलतो की दादा काय आहे, दादाने अमुक केलं, दादाने तमुक केलं. दादा तुम्ही खासदार झाला, अशोक अण्णांचा पराभव करून तुम्ही खासदार झाला. त्या काळातली तुम्ही केलेलं शिवसेनेचं काम एवढं सोपं नव्हतं. त्याही काळामध्ये तुम्ही करा तिकडे कोपऱ्यातले जरा करा मागे, अ गाड्यावाले करा वर करा करा, हे तुम्ही पण करा पत्रकार आणि मग पुढे बघा मागचे जायची पसरवायची. दादा तुम्ही काळजी करू नका हो. मैत्री करायची तर वाघाची करायची. जिवंत राहा, माणसातला माणूस जिवंत केला पाहिजे. आमच्या रणरागिण्या इथं बसलेल्या आहेत, कधीतरी उठून त्याला प्रश्न विचारा. मी तर आहेच, मी तर त्याला काय मी घाबरत नाही. असे किती आले आणि किती गेले, मी भले भल्याला नाही घाबरत, याचं काय, याला निवडणुकीच्या सपाट्यात येऊ द्या. आणि तुला लय नीतिमत्ता आहे ना, कारखाना चालू कर. पंचवीस वर्ष, अरे ज्या कारखाना विविध घाट्यांपासून अनेकांनी त्याच्यामध्ये योगदान आहे. रावसाहेब दादा सरकार चांगला माणूस, ज्याने कारखाना उभा केला दूरदृष्टी म्हणून. बापूसाहेब थिट्यांनी श्रीचा मर्ज केला, कारखाना उभा केला आणि सांगितलं श्री थांबू द्या, आम्हाला घोडगंगा करू द्या. बाबुराव पाचरण्यांसारखा माणूस की ज्यानं जिथं संधी मिळेल तिथं काम केलं. पोपटराव गावड्यांसारखा माणूस, ज्या माणसाला पंधरा वर्ष, पोपटराव गावडे पण फार हुशार, त्याच्या पलीकडे मिळलं नाही, पण ते त्यांच्याच मागे. मी मनाच्यावर सुधरा सुधरा सुधरा, कशाचं सुधरा, सगळीच त्या अशोकच्या पाठीमागे पळत होते. पण मित्रांनो, आता आपल्याला तालुक्याचं भवितव्य बदलण्याची बदलण्याची गरज आहे. म्हणून आपण आता एक काम केलं पाहिजे. दादा, तुम्ही पण भविष्य काळामध्ये लक्षात ठेवा, उद्या अशोक फार गोड आहे, तुमच्या शेजारी येईल, म्हणाल दादा कानात बोलेल हळूहळू, त्याला म्हणा जरा लांबून बोल माझ्याशी. त्याला आता इथून पुढे डोक्यात ठेवा, लय पटकनी जवळ येईल आणि कानात बोलेल दादा असं असं, बोलणार काहीच नाही, फक्त लोकांचा संभ्रम निर्माण करेल. त्याला जरा दहा फूट लांब ठेवा, अशोक तिथूनच बोल म्हणायचं. मी दादांना बी अजित दादांना पण सांगितलं, तुमच्या तर गालावरचा तीळ होता म्हणलं, कुठं गेला आता? आता दादांच्यावरती वाईट वेळ आहे. अशोक दादांकडे नाही गेला, अरे तुम्ही आहे कोण, तुम्हाला तर कोणाला सुद्धा तो विचारणार नाही, त्याला गरज नाही तुमची. म्हणून आता एक लक्षात ठेवा, तुम्ही शेव पुढचा उमेदवार आला त्याला विचारा, गौतमराव तुम्ही गावचे सरपंच आहात, एकदा जाब विचारायला सुरुवात करा. पप्पू शेलार, तुम्ही सगळे तरुण मंडळी आहेत. काल परवा मोदींच्या कार्यक्रमा कुठेतरी एक कार्यक्रम होता, सुभाष अप्पांचा सत्कार होता, सगळ्यांच्या व्यासपीठावर तो मोदीवर बोलत होता आणि सगळे गप बसले होते. एका ग्रामपंचायतमध्ये का कुठेतरी कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये तो खासदार भाषण करत होता. त्याला जरब बसली पाहिजे, मोदींच्या बोलायचं तोंड सांभाळून बोल, तुझ्या अवकातीत राहा. बसलेला हत्ती हा उभा राहिलेला गाढवापेक्षा फार मोठा असतो, तो कुणाची बरोबरी करा निघलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा, आज नानांचं करणे गरजेचं आहे. कारण आपण जर आता थांबलो, अरे कुत्र्याला डोळे जन्माला आलं तर त्याची पिलाला सुद्धा डोळे उघडायला पाच सात दिवस लागतात. पंचवीस पंचवीस वर्ष असल्या दळिंद्र माणसाला तुम्ही सांभाळता. मला लाज वाटते शिरूर तालुक्याचं नाव सांगायला की मी शिरूर तालुक्याचा आहे. अरे बदला, वाघ्या म्हणला तर खातो, वाघ्या म्हणला तर खातो. त्याला जा विचारायची गरज आता आहे. आणि येणाऱ्या त्या उमेदवाराला सुद्धा सांगा, तो नाटकी आहे. आपल्याकडे बघा, जुनी लोकांना विचारा, कोल्हा म्हणलं की बाबा काय म्हणता तुम्ही, लबाड म्हणता ना, लबाड आहे बघा, कधी मिठी मारून जाईल कळणार नाही. मला वाटलं होतं आम्ही दादांना मागच्या वेळेस पाप केलं, दादांचा पराभव केला, दादांना बोललो, मला वाटायचं गडी लय गोरा गोमटा आहे. म्हणजे मायला मला नंतर कळलं, आज चोखोबांची जयंती आहे, चोखोबाचं स्मरण झालं मला की उस डोंगा परी रसनाय डोंगा का भुरळा सवरली रंगा, कमाल डोंगी परत तिरण हे डोंगे का भुरळा सरंगा. कारण तो तसाच आहे, तो फसवेल, बोलेल, छत्रपतींचं नाव घेईल, छत्रपतींचा गुण त्याच्यात नाही. अरे बांदल त्या ठिकाणी पन्हाळा ते विशाळगडावरती कामी आलेले बांदल होते, छत्रपती सुखरूप पोहोचवणारे बांदल होते. त्याच्यामुळे तू आम्हाला इतिहासाची पानं उलगडून दाखवू नको. म्हणून त्या कोल्याचा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे. जातीचं समीकरण कराल, म्हणाल मी माळी समाजाचा आहे, लक्षात ठेवा, तो कधीच सावतामाळ्याच्या जयंतीला आला नाही, तो कधीच फुल्यांच्या वाड्यावर गेला नाही, तो कधीच त्या ठिकाणी सावित्रीबाई फुल्यांकडे कधी तो गेला नाही. तो चतुर आहे, कधी त्यांनी हार घातला. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी केली. परवा दिवशी त्या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये अजितदादा देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री वढूला आले, करोडो रुपयाचा निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर तिथं भाषणं सुरू झाली, यांची नावं घेतली नाही दोघंही आमदारांनी.
खासदार पळाले, त्यांना त्यांच्यापेक्षा छत्रपतींपेक्षा ते मोठे वाटतायत. अरे तुम्ही काय मर्दुमकी आहे का नाही तुमच्यात? कुठल्या अवलादी आहे त्याला विचारा. ज्या छत्रपतींची भूमिका केली, करोडो रुपये देणाऱ्या सरकार ज्यावेळेस तिथं आलं तुम्ही तिथून पळून गेलात. त्यांना आता इथं आल्या आल्या जा विचारा, त्यांना सांगा की या प्रश्नाचं उत्तर द्यायला तर गावातून चालते वा, कुणी पण असू द्या. तरुणांना माझं आव्हान आहे, सगळे तरुण एकत्र आणि त्याला प्रश्न विचारा की तू छत्रपतींच्या व्यासपीठावरून पळून जातो आणि छत्रपतीच्या नावाने मतं मागतो, तुला तो अधिकार नाही. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा.